नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर आज आहे शनिवार, तर शनी अमावस्या पण आहे. तर त्या निमित्ताने तर चला आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया शनिवारचं माझं रुटीन कसं असतं. तर चला पुढची तयारी, आता सगळे सकाळची कामं वगैरे झालेली आहेत. दहा साडेदहा वाजता आहेत. तर आधी स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे मीने आणि मग म्हटलं पुढचं कामं करूया, कारण स्वयंपाक आधीच महत्त्वाचा असतो. तर आज शनिवार आहे. शनिवार आणि शनी अमावस्यासुद्धा आलेली आहे माघ महिन्याची, ती खूप महत्त्वाची असते. शनीचा राशी बदल झाल्यामुळे, शनीची शनी राशी बदल केल्यामुळे आता शनी अमावस्या असल्यामुळे आणि शनीची उपासना करावी या दिवशी. आणि घराचे जाळे वगैरे सगळं काढायचं, घर स्वच्छ करायचं, म्हणजे आपल्या घरात जी निगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते. अमावस्या काही वाईट नसते, अमावस्या चांगली असते. आपण लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्येच्याच दिवशी करतो, म्हणून घरात लक्ष्मी येते, म्हणून घरात साफसफाई वगैरे करावी. पण दर शनिवारीसुद्धा असेच घराचे सगळे जाळे जळमटे वगैरे काढून घ्यावे आणि घर साफ करावं. खूपच चांगलं असतं, निगेटिव्हिटी बाहेर निघून जाते सगळी. आजच्या दिवशी केलेले प्रभावी उपाय असतात खूप. तर सगळे जाळे वगैरे काढून घेते, हॉलचं काढलं, किचनचं साफसफाई वगैरे झाली. आता मी इथे बेडरूमची साफसफाई करून घेते, जाळं वगैरे काढून घेते आणि सगळे भांडे वगैरे सरकवून ते तर साफ केलेलंच असतं रोजचं. आणि खाली झाडू मारू तेव्हा मग खालच्या साईडचं सगळं आवरून घेईल. सगळ्यात आधी वरचे जाळे काढले म्हणजे कसं वरून पडणारे घाण ही नंतर आपण साफ करतो, म्हणून वरचं सगळं भिंतींचं जाळं वगैरे काढायचे, व्यवस्थित पुसून घ्यायचं सगळं. त्याच्यानंतर घरात पोछा मारताना दर शनिवारी असो किंवा तुम्ही रोजही पुसला असा पोछा तरी चालेल, पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं, हळद टाकायची थोडीशी आणि खडे मीठ टाकायचं त्याच्यामध्ये आणि मग त्याच्याने घरात पूर्ण पोछा मारायचा. तर घरातली पूर्ण निगेटिव्हिटी ही चालली जाते आणि पॉझिटिव्ह असल्याचं आपल्याला असं पोछा मारल्यावर कसं आपण जसं आंघोळ करून वगैरे येतो तर आपल्याला असं फ्रेश वाटतं. तर हा पो हळदीच्या पाण्याचा पोछा वगैरे मारला तर घरात अगदी शुद्ध वातावरण असतं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही लिंबूचा रसही टाकू शकता, म्हणजे काही किडे वगैरे जम्स वगैरे असले ते सुद्धा नष्ट होतात त्याच्याने. तर ते काम करता करता आज अमावस्या आहे तर त्याची साफसफाई वगैरे सगळं चालूच आहे. त्याच्यासोबत मी ते कामही करते आणि लगेच इकडे स्वयंपाकही करते. पोछा वगैरे तर पलकने मारून घेतला, बघितलंच तुम्ही. तर मी तोपर्यंत म्हटलं चला चपाती वगैरे बनवून घेऊ, म्हणजे दोघं कामं होतात आपले, तेही काम करायचं हेही काम करायचं, म्हणजे दोघं कामं सोबत चालतात. थोडा टाईम असला की म्हटलं पोछा सुकतो तोपर्यंत चपाती होऊन जाणार माझी. मग त्याच्यानंतर भाजी वगैरे बनवून घेतली, बाहेर रांगोळी वगैरे काढली. मग भाजी रेडी झालेली आहे. मी अशी खूप ज्या दिवशी घाई असते तर नेहमीच मी कुकरमध्येच जास्त करून भाज्या वगैरे बनवत असते, कढईत टाकण्यापेक्षा, म्हणजे आपले दोघंही कामही वाचतं आणि गॅसही वाचतो आणि झटपट अशी भाजी आपली रेडी होते. तर आज शनि अमावस्या आहे आणि शनिवारही आहे, तर हळदीचं लेपन करून घेते. तसं दर शुक्रवारी करावं आणि गुरुवारी करावं हळदीचं लेपन. पण उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं की अगदी शुभ असतं ते. त्याच्यासोबत दरवाजा वगैरे सुद्धा हळदीचं पाणी जे आपण बनवलं होतं पोछाला तसंच परत बनवायचं आणि त्याच्याने दरवाजा पूर्ण साफ करायचा आणि हळदीचं लेपन करून झालं आहे उंबऱ्याला. दरवाजावर सुद्धा हळदीचं स्वस्तिक आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आणि मग दरवाजाची पूजा करायची. उंबऱ्याला हळदीचं लेपन झाल्यावर ते सुकलं की त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं, दरवाजाची पूजा करायची. म्हणजे असं काही सणवार असलं तर दरवाजाची उंबऱ्याची पूजा करावी, चांगलं असतं. आणि दिवा लावायचा तिथे, तर लक्ष्मीचं आगमन होतं. अमावस्येच्या दिवशी असो किंवा म्हणजे घरातली अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मीचं आपल्या घरात आमन येते. तर रांगोळीसुद्धा काढून घेतली. रांगोळीवर हळदी कुंकू टाकावं, तिला कधीच अशी ठेवू नये. कधीही तुम्ही रांगोळी काढा, अगदी थोडंसं हळदी कुंकू चढवायचं आणि दरवाजाची सुद्धा तुपाच्या दिव्याने पूजा करून घ्यायची, दरवाजाची पूजा करायची. त्याच्यानंतर आजच्या दिवशी देव अगदी स्वच्छ धुवायचे. आपण रोज तर देवपूजा करतच असतो, पण आपण नुसतं पाणी साधं घेऊन मग आपण तशी देवपूजा करतो, पण आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की अशा प्रकारे देव साफ करा तुम्ही. पण देव धुण्यासाठी कधीच पितांबरी आणि कधीच पावडर वगैरे नाही वापरू. अगदी पंचामृत घेतलं आहे मी इथे देव साफ करण्यासाठी. पंचामृत आपण जे बनवतो पूजेसाठी तेच घ्यायचं. अग त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आणि देवांवर ते सगळं टाकायचं आणि देव ते लिंबूची फोड जी असते ना तिच्यानेच धुवायचं, ब्रश वगैरे यूज नाही करायचा. तर छान असे आपले देव निघतात त्याच्याने. थोडा वेळ त्याच्यामध्ये बुडवून ठेवायचे, म्हणजे डीप करून ठेवायचे आणि पूर्ण ते लिंबूने पूर्ण पंचामृत त्याला लावून घ्यायचं देवांना आणि छान चोळून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं तुम्ही जर तसंच राहू दिलं ना, अगदी छान आणि स्वच्छ असे देव निघतात आपले. कारण ते देव आहेत, देवांची आपण प्राणप्रतिष्ठा केलेली असते, म्हणून त्यालाच कधी पितांबरीने वगैरे पावडरने नाही घासायचे. देव अगदी पवित्र असतात म्हणून त्यांना कधी पण पंचामृताने आंघोळ घालावी. अगदी छान आठवड्यातून दोन वेळा तर तुम्ही घालू शकता पंचामृताने, म्हणजे देवही तुमचे कायम स्वच्छ राहतात, काळे वगैरे नाही पडत ते.
आणि देवांचंही मान सन्मान राहतो किंवा आणि अशा प्रकारे काही सण वगैरे असेल आणि शनिवार असेल किंवा अशा अमावस्या आली असेल, पौर्णिमा असेल किंवा काही इतर अजून सण असतील तेव्हा नक्की अशा प्रकारे तुम्ही देव साफ करा. आणि काही नसलं तरीसुद्धा आठवड्यातून दोन दिवस असे ठेवा की जर आता शुक्रवार आहे, शुक्रवारी दरवाजाला हळदीचं लेपन वगैरे सगळं करावं. अगदी म्हणजे आपलं पारंपरिक आहे, अग आदल्या पहिल्या काळामध्ये खूप चालत आलेलं आहे असं सगळं, तर ते करावं माणसाने. अगदी म्हणजे तुम्हाला वाटत असेल की हे काय सांगते अंधश्रद्धा वगैरे, पण तसं काही नसतं. आपल्याला अगदी मनशांती भेटते याच्याने आणि खूप छान वाटतं. तुम्ही करून बघा नक्की एकदा ट्राय, तर अगदी तुमच्या मनाला खूप असं छान असं एकदम पॉझिटिव्ह असं फिलिंग येते आपल्याला. नक्की ट्राय करून बघा. असं सगळं पूजा वगैरे केली की त्याच्यात आपलं मन रमतं आणि सगळं म्हणजे आपलं जे काही असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, दुःख असेल, सगळं नष्ट होऊन जातं. असं सगळं केलं की आपण त्याच्यामध्ये आणि आपल्याला पॉझिटिव्हिटी भेटते त्याच्याने. घरातसुद्धा पॉझिटिव्हिटी येते छान अशी. आणि देव बघताच तुम्ही अगदी छान आणि स्वच्छ असे देव निघालेले आहेत. पितांबरीने सुद्धा निघणार नाही असे, कारण दया दहीसुद्धा हे आंबट असतं, कारण त्याच्यामध्ये लिंबू पण पिळून घ्यायचा आणि सगळं पंचामृतसारखं बनवायचं. त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं, साखर टाकायची, दूध टाकायचं आणि दही हे सगळं मिक्स करायचं आणि नंतर मग त्याच्यात थोडं लिंबू पिळून घ्यायचं आणि छान असे देव निघालेले आहेत. तर देव पुसून वगैरे झाले, स्वच्छ पाण्याने पण धुवून घेतले दोन तीन वेळा आणि छान इथे मी किचन ओट्यावर ठेवले आहेत. आणि दरवाजाची पूजा वगैरे झाली, दिवा लावला, हे बघा धूप लावली आणि खूप छान वाटतंय. मग देव आता छान देवांची पूजा वगैरे झाली. हे बघा छोटंसं असं म मंदिर आहे माझं. तुमचे कितीही देव असो, एक जरी असलं तरी आपण नेहमी असं करत असलं की घरात खूप छान असं पॉझिटिव्ह वाटतं. बघा देवपूजा केल्यावर दिवा अगरबत्ती लावली की खूप छान वाटतं असं. आणि आजच्या दिवशी इथे गॅसची सुद्धा पूजा करून घ्यायची. आपल्याकडे चुला नाही आहे, पहिल्याच्या जमान्यात चुला असायचा, त्याची पूजा करायची, तर गॅसची पूजा करायची. तसं मी शुक्रवारी करते, कारण अन्न अन्नपूर्णा माता ही प्रसन्न राहते आपल्यावर. तर मी इथे आपण माठाची पूजा करून घेतोय. माठ ठेवलेला आहे, कोणी ठेवला नसेल तर हंडा भरून ठेवला असेल, कळशी असेल तर पाणी भरलेलं आहे, त्याचीसुद्धा पूजा करावी कधी पण. किचनमध्ये कधी पण कळशी किंवा माठ असा एक वस्तू पाण्याने भरलेली असावी, अन्नपूर्णा माता प्रसन्न राहते त्याच्याने. मग दुपारचा थोडा टाईम होता, दुसरे मला कामं असतात, दुपारी मी काही शूट वगैरे दाखवत नाही. थोडा रिलॅक्स रिलॅक्सिंगचा आणि मला व्हिडिओचं सगळं लिहायचं असतं आधी आणि एडिटिंगसुद्धा करायची असते. तर आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळीसुद्धा बाहेर दिवा वगैरे सगळं लावलं गेलं माझं दरवाजामध्ये. तर आता इथे मी आपली नित्यसेवा आहे स्वामी समर्थांची, त्याची पूजा करते रोज. नित्यसेवेमधले सगळे नित्यसेवा मी रोज करतच असते स्वामींची. माळ जपणे असो, अकरा माळी जप असो किंवा सगळे श्लोक म्हणणे असो. मी आज इथे अमावस्या आहे आणि शनिवार आहे, तर इथे कालभैरव अष्टक रोज वाचावं त्याला. रोजही वाचलं नाही तर तुम्ही शनिवारी तर नक्कीच वाचा, खूप चांगलं आणि प्रभावी असतं ते कालभैरव अष्टक. त्याच्यानंतर श्रीसूक्त वाचायचं आहे तुम्हाला, अशी सगळी सेवा करायची रोजची. मग आता इथे संध्याकाळ झाली आहे तर काही उपाय करून घ्यावा. आज शनी अमावस्या आहे तर साधा भात बनवून घेतला आहे बिना मिठाचा मी इथे, त्याच्यावर त्याच्यावर दही टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आणि घराची अँटी क्लॉकवाईज असं उलट्या दिशेने अकरा वेळा किंवा सात वेळा दरवाज्यात बाहेर जाऊन ओवाळून घ्यायचं आहे, म्हणजेच नजर उतरवायची घराची, तर चांगलं असतं. दर शनिवारी करा किंवा मग अमावस्या पौर्णिमेला करा, खूप उपयुक्त अशी टीप असते ही. तर मी केंद्रात ऐकलेली आहे तर ते मी फॉलो करते. तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी शनिवारचा असा माझा हा ब्लॉग होता, मी अशी सगळी सेवा करते, तुम्हीही करा. धन्यवाद.